पढियंतें आम्ही तुजपाशीं मागावें । जीवींचें सांगावें हितगुज ॥ पाळसील लळे दीन वो वत्सले । विठ्ठले कृपाळे जननिये ॥ जीवभाव तुझ्या ठेवियेला पायीं । तूंचि सर्वा ठायीं एक आम्हां ॥ दुजियाचा संग लागो नेदी वारा । नाही जात घरा आणिकांच्या ॥ सर्वसत्ता एकी आहे तुजपाशी । ठावे आहे देसी मागेन ते ॥ म्हणउनि पुढे मांडियेली आळी । थिंकोनिया चोळी डोळे तुका. हे पांडुरंगा, आम्हाला जे आवडते ते आम्ही तुझ्यापाशी मागू आणि आमचे जीवाचे जे हितगुज आहे, आमच्या मनामध्ये जे काही आहे ते सर्व आम्ही तुला सांगू. हे विठ्ठला, तू आमचा सांभाळ आवडीने आणि लाडाने आणि तसेच वात्सल्य भावनेने करशील. हे दीनवत्सला विठ्ठला, तू या जगाची कृपाळू जननी आहेस, तू या जगाची माता आहेस. आम्ही आमचा जीवभाव सर्व तुझ्या पायी ठेवलेला आहे. सर्व ठिकाणी तूच आम्हाला तारणारा आहेस. आमच्या सुखदुःखामध्ये तूच आमची साथ देणारा आहेस आणि आमच्या दुःखामध्ये आम्हाला तारून नेणारा सुद्धा तूच आहेस. आम्हाला दुसऱ्यांच्या संगतीचा वाराही लागू देऊ नकोस आणि मी अनेकांच्या घरीसुद्धा जात नाही. अरे पांडुरंगा, मी जे काही मागेन ते तू मला नक्की देणार, कारण सर्व सत्ता तुझ्यापाशी आहे हे मला माहीत आहे. सगळी जी सत्ता आहे ती तुझ्यापाशी आहे. तूच सर्व करता धरता आहेस, त्यामुळे तू मला काहीही कमी पडू देणार नाहीस. आणि तुकाराम महाराज म्हणतात, म्हणूनच तर देवा मी तुझ्या पुढे हट्ट मांडलेला आहे आणि डोळे चोळीत तुझ्या पुढे रडत आहे की मला तुझ्या पायाशी घे, मला कुणाचाही संग नको, मी कुणाच्या घरीसुद्धा जात नाही, मला फक्त तुझ्या पायाशी जागा दे.